हा हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आपण या भागामध्ये गणपती बाप्पांविषयी छोट्या छोट्या आणि छान छान अशा कथा ऐकत आहोत. तरी तुम्हाला जर कथा आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या कथेमध्ये आपण बघणार आहोत की गणपतीच्या अतिशय प्रिय असलेल्या दुर्वा आणि त्या दुर्वांचा एक खूप असा सुंदर असा महिमा आहे. तर काय महिमा आहे त्या दुर्वांचा आपण या कथेमध्ये बघणार आहोत. तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या छानशा कथेला सुरुवात करूया. सुलभ राजा हा जम्बूद्वीप बेटाचा अधिपती होता. तो आणि त्याची पत्नी सुभद्रा ह्यांनी गणेशाची भक्तिभावाने पूजा केली होती. ते गणेशाचे खूप मोठे भक्त होते. एकदा एक गरीब ब्राह्मण राजवाड्यात आला आणि त्याने राजाला काहीतरी खायला देण्याची विनंती केली. पण त्याने त्या भुकेल्या आणि गरजू ब्राह्मणाची विनंती धुडकावून लावली. तू भिक्षा मागण्यापेक्षा एखादे काम कर आणि स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः कर. तू स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास सक्षम आहे आणि तू भिक्षा का मागतोस, असे राजा म्हणाला. त्या ब्राह्मणाला खूप राग आला आणि त्याने राजाला शाप दिला, तू राज्याची जबाबदारी पार पाडण्यात अयशस्वी आहेस, म्हणून तू पुढच्या जन्मामध्ये बैल म्हणून जन्म घेशील. आपल्या पतीला ब्राह्मणाने दिलेला शाप ऐकून राणीलाही राग आला. तिने ब्राह्मणाला उलट शाप दिला, हे मूर्ख ब्राह्मणा, तू माझ्या पतीला शाप दिलास की तू बैल म्हणून जन्म घेशील, तर मी तुला शाप देते की तूही एक गाढव म्हणून जन्म घेशील. आता पुन्हा ब्राह्मणाला खूप राग आला आणि त्याने राणीवर पुन्हा राग काढला आणि त्या ब्राह्मणाने राणीलाही शाप दिला की तुझा जन्म भिकारी म्हणून तू जन्म घेशील. अशा प्रकारे राजा, राणी आणि ब्राह्मण त्यांना बैल, भिकारी आणि गाढव म्हणून त्यांचा पुनर्जन्म झाला. बैल आणि गाढव खूप खूप भटकत होते. त्यांना खाण्यासही वेळेवर काही मिळत नव्हते. तर इकडे त्या भिकारी स्त्रीने गवताचा भारा घेऊन ती एका मंदिराजवळ येऊन बसली होती. तर तो गवताचा भारा होता दुर्वांचा आणि ती दुर्वा विकण्यासाठी त्या मंदिराजवळ येऊन बसली होती. तर ते मंदिर होते गणेशाचे आणि त्या दिवशी होता चतुर्थीचा दिवस. तर इकडे गाढव आणि बैल भटकत भटकत तेही त्या मंदिराच्या जवळ आले. तर त्यांची नजर त्या दुर्वांकडे गेली, जी की ती स्त्री घेऊन बसलेली होती आणि त्यांना खूप भूक लागलेली होती. तर त्यांनी त्या चाऱ्यावर झडप घातली आणि ते चारा खाऊ लागले. तर तो चारा दुर्वांचा होता. तर त्याबरोबर ती स्त्रीही उठली आणि त्यांच्या पाठीमागे लागून त्यांना ती मारू लागली. तर गाढव आणि बैल मंदिराला गोल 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 फेऱ्या मारत पळू लागले. तर त्यांच्या तोंडामध्ये तो गवताचा भारा तसाच होता. तर तो काढून घेण्यासाठी ती स्त्री त्यांच्या मागे पळू लागली. ते सर्वजण पळत असताना त्यांच्याकडून मंदिराभोवती आपोआप प्रदक्षिणा घडत होत्या आणि त्या पाठलागातच त्या जनावरांच्या तोंडून काही गवत मंदिरांच्या पायरीवर देखील पडत होते. प्रदक्षिणा आणि पायरीवर पडलेल्या दुर्वा यांचा परिणाम झाला आणि त्यांच्याकडून आपोआपच गणेशाची पूजा घडली, गणेशाची सेवा घडली. गणेशाने त्यांची ही सेवा आनंदाने स्वीकारली आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्यामुळे त्यांचे हे सर्वजण ते पापातून मुक्त झाले आणि त्यांना पहिला राजा, राणी आणि ब्राह्मण यांचा पुन्हा जन्म मिळाला. अशा प्रकारे दुर्वा गवताचा महिमा आहे. तर तुम्हाला कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग गणपतीच्या अशाच छान छान कथा अजूनही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत. तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.